आपल्या सोबत शरददादा सोनवणे यांचे जिवलग मित्र आणि कट्टर समर्थक संतोषजी घोटणे आहेत. खऱ्या अर्थाने त्यांना भावना अनावर झालेल्या आहेत, आनंदाश्रू डोळ्यात येत आहेत. काय भावना आहे भाऊ?
गेल्या वेळेस जो दादांचा पराभव झाला त्यातून आम्ही वास्तविक सावरलोच नाही. जोपर्यंत दादांना विजयी करत नाही तोपर्यंत आम्ही बेचैन होतो. हे कधी आम्ही समाजात दाखवलं नाही, कारण की एवढा विकास करणाऱ्या माणसाचा पराभव झाला गेल्या वेळेस. यावेळेस आम्ही मात्र ठाण मानलं होतं, किती संकट झाली, किती पण चॅलेंजेस झाली तरी आम्ही यावेळेस निवडणूक मारणार ही आम्हाला खात्री होती. आणि सगळ्या कार्यकर्त्यांचा वास्तविक हा विजय आहे. आमच्याकडे सगळे फाटके कार्यकर्ते, कोण पैशावर नाही, मोठमोठ्या गाड्या नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. प्रचंड संघर्ष करून आम्ही निवडणूक लढलो. तालुक्यातल्या जनतेने आम्हाला साथ दिली. आणि सगळ्यात जास्त खरं सांगायचं, या तालुक्यातले जे कार्यकर्ते, तमाम कार्यकर्ते, अगदी गरीबातला गरीब कार्यकर्ता हा केंद्रबिंदू दादांनी मानला आणि हे खरं त्यांच्या कष्टाचं चीज आहे. आणि आज खऱ्या अर्थानं जे छत्रपती शिवरायांनी गनिमी काव्याने युद्ध केलं, तर असं आम्हाला वाटतं की आम्ही छोट्या छोट्या कार्यकर्ते गनिमी काव्याने युद्ध केलं. जी संकट आली ती संकट आम्ही बरोबर थोपवली आणि आम्ही थोडीशी वेगळी रणनीती वापरून विजय मिळवला.
आपण सगळ्या रणनीती वापरात युद्धात आणि प्रेमात सगळं माप असतं, आपण त्या सगळ्या रणनीती वापरून विजय झालेला आहात. परंतु विजय या सगळ्या आव्हानांना, आरोप प्रत्यारोपांना पूर्ण आपण उरलात, जनतेने आपल्याला साथ दिली, काय सांगाल?
नाही बघा, आता निवडणुकीत असं आहे, निवडणुकीचं एक मात्र आता हे आपल्याला मान्यच करावं लागेल का गेल्या वेळेस सुद्धा मनसेचा या ठिकाणी उमेदवार शरद सोनवणे निवडून आले का त्याच्या अगोदर त्यांना 4000 मतं होती. त्यानंतर खांडेपारड साहेबांना खासदार केला, त्यानंतर 65,000 मतं भेटली. यावेळेस सुद्धा जुन्नर तालुक्याचा पहिला इतिहास झाला का अपक्ष उमेदवार येत नाही, हे दादांनी सिद्ध करून दाखवलं की या तालुक्यात विकास करणारा जो उमेदवार आहे तो अपक्ष असो कुठलाही असो तो निवडून येईल. आणि आता जुन्नरच्या जनतेचे एक लक्षात आलं का जर आपला तालुका पुढे न्यायचा असेल तर कोणाच्या डोक्यात विजन आहे, ते शरदांच्या डोक्यामध्ये विजन आहे. आणि ते सगळं आम्हाला कळत होतं का तालुक्याचा आमदार शरदा झाला पाहिजे, पण तालुक्या पुढे आमच्या समोर जी धनशक्ती जी मोठी उभी होती त्याला सामोरं जायचं कसं हा मोठा प्रश्न होता. त्यात अनेक संकट येत होती. पण हे कसं असताना छत्रपती शिवरायांचा आमच्या पाठीशी आशीर्वाद होता आणि सगळ्या कार्यकर्त्यांचे इतका आभार मानेल. या गोरगरीब कार्यकर्त्यांनी स्वतःचे खिशातले पैसे खर्च करून ही निवडणूक लढवली. आणि एक मात्र नक्की का आम्ही ही निवडणूक शक्तीने नाही तर आम्ही युक्तीने लढवली आणि त्यांचे डावपेच हाणून पाडले. आणि त्यामुळं हा जुन्नर तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेचा, शेतकऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा विजय असं मला वाटतं.
या पुढच्या काळात काम करत असताना दादांना काय सांगाल?
या पुढच्या कार्यकर्ते काम करत असताना मी परमेश्वर चरणी प्रार्थना करेन की परमेश्वरा, आम्ही सगळे कार्यकर्ते आता उत्साही आहोत, आनंदी आहोत, पण आमचे पाय जमिनीवर राहून दे, आम्हाला अहंकार नको. सर्वसामान्य माणसांनी खिशामध्ये हात घालून ही निवडणूक लढलेली आहे, तर ह्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनीच या तालुक्याच्या विकासामध्ये भाग घ्यावा. या कार्यकर्त्यांना दादांनी केंद्रबिंदू मानावं, कारण की निवडणुकीचा विजय कधी कधी जितका आनंददायी असतो तेवढा घातकही असतो. त्या माणसाला अहंकार येऊ शकतो, होऊ शकतं मला पण कोणाला पण, पण परमेश्वराने आम्हाला आज गणरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो की आम्हाला कुठली डोक्यात हवा नाही जाऊन दे. निवडणुकीत डावप्रती झाले, अन्य आरोप झाले, आरोप प्रत्यारोप झाले, हे डावपेचाचे भाग असतात, पण कमरेच्या खाली आम्ही काही वार केले नाही आणि करणार नाही. पण भविष्यामध्ये तालुक्याचा विकास करण्या, सर्वांगीण विकास करण्यासाठी सर्व कार्यकर्ता केंद्रबिंदू मानून आम्ही दादांना साथ देऊ आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे का पाठीमागच्या पराभवातून दादा शिकलेले आहेत की यापुढं कसं काय राजकारण करायचं, समाजकारण कसं, आणि त्या पद्धतीने समाजकारण होईल आणि तालुक्याचा 100% ज्या जी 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 स्वप्न दादांनी तालुक्यात दाखवलीत ती 100% पूर्ण होतील आणि तालुका आपला महाराष्ट्रात एक नंबर होईल याची मला खात्री आहे.
अपक्ष निवडून आल्यामुळे शरददादांच्या भूमिकेकडे लक्ष आहे. सत्तेत गेल्यानंतर मंत्रिपदाची शक्यता आहे, कसं वाटतं?
आपण एक लक्षात घ्या, ज्यावेळेस याची सभा झाली, आपली ओतूरची सभा, त्यावेळेस दादांनी स्पष्ट सांगितलं, मी जुन्नर तालुक्यातल्या जनतेला पूर्ण विश्वासात घेईल, तालुक्यातला अख्खा तालुका बोलवल, माझे हिंदू मुस्लिम बांधव सगळ्या जाती धर्मातले बांधव बोलवल आणि तिथं मात्र ती एक मोठी सभा होईल आणि सभेमध्ये जी जुन्नरची जनता म्हणेल त्या जुन्नरच्या जनतेच्या आदेशानुसार दादा पुढचा निर्णय घेतील. दादा आता त्यांचे स्वतःचे राहिलेले नाहीत, त्यामुळे त्यांना स्वतःचा निर्णय घ्यायचा कुठलाही अधिकार नाही. आम्ही तालुक्यातील तमाम जनता त्यांचा निर्णय घेऊ, त्यांनी कुठे जायचं ते.
नक्कीच हे यश जरी मिळालेलं असलं तर यशाला हुरळून न जाता पाय जमिनीवर ठेवून या पुढच्या काळात काम करू असा विश्वास आणि असा एक संदेशही या निमित्तानं संतोषजी घोटणे यांनी दिलेला आहे. अशा अनेक कार्यकर्त्यांशी आपण संवाद साधणार आहोत आणि या विजयाबद्दल त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते जाणून घेणार आहोत.